नमस्कार. देवाने तिला डोळे दिले नाहीत म्हणून काय झालं, पण जे दिलंय तेच खूप आहे माझ्यासाठी. म्हणून देवाचे आभार मानणारी चिमुकलीला पाहून, तिचं हसू पाहून तुम्हीही भारावून जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला देवाने सगळं काही देऊनसुद्धा कधीकधी आपण देवावर खूपच राग धरतो. मला देवाने हे दिलं नाही, देवाने मला ते दिलं नाही. पण जे देवाने दिलंय त्यामध्ये आपण कधीच समाधान मानत नाही, कारण आपल्या अपेक्षाच कधी संपत नाहीत. पण देवाने ज्या लोकांना जन्मताच एखादा अवयव दिला नसेल ती व्यक्ती किती खुश राहते याचा तुम्ही कधी विचारच केला नसेल. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ viral होत असून ती जन्मताच अंध आहे, पण तिच्या अपेक्षा आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू हे सगळं जगण्याचं सार सांगून जात आहे.
नन्नू, तू एवढी गोरी गोरी कस काय व?
आ. देवान मला देवान मला डोळे तर नाही दिले, पण शक्ती तर दिली, म्हणून मी एवढी गोळी हाव.
अरे बापरे, मग तुला नाराजी नाही वाटत?
नाही.
खुश राहा तू.
हो.
कस काय?
मग मला शक्ती हाय, मी एका एकाला सगळ्याला गायब करून टाकतो.
गायब करून टाकतो.
हो.
मला करत नाही की मी मम्मा, तू माझी मम्मा आहे ना?
हा.
मग मला करत नाही की?
हम्म.
हम्म?
हो.
हम्म. मग अजून कोणा कोणाला गायब करत?
आजू बापूला.
हम्म. <laughs> कोण बापू? काय केलं बापूने तुला?
बापू मला लय शिव्या देते, तर बापूला तर मी वश मध्येच करून टाकलं.
<laughs> वशमध्येच करून टाकलं.
हो.
बरोबर. हे बघ, मी तुझा व्हिडिओ बनवला.
काचा.
तू बोलली की नाही, तो व्हिडिओ बनवला मी आता.
हा. बर.
बर, एवढी नाराज नाराज काऊन दिसायली व्हिडिओ बनवला म्हणून?
नाही.
मग
नाराज कुठं हाव?
स्माइल आहे? तू नेहमी स्माइल कस काय करत बरं?
हो. <laughs> मी असली स्लाईम बी स्लाईम करू शकतो आणि नकली बी करू शकतो.
असं नकली स्माइल कर बरं.
हो. नकली.
हम्म.
<laughs> ते नकली स्लाईम मी रडायसारखी असते मी.
अरे रडून दाखव बरं, रडून दाखव.
बर.
<laughs> हा, बस झालं. हा मा, बस बस. आता रागवून दाखव बरं. बरे बापरे बापरे. आता हसून दाखव बरं. <laughs>
<laughs>
आता काय?